नमस्कार, बातमीपत्र वैरागमधून एकोणतीस चार दोन हजार चोवीस वार सोमवार बार्शी शहर तालुक्यातील धनगर समाज बांधवांचा मेळावा बार्शी तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या उपस्थितीमध्ये वैराग येथे संपन्न झाला. या प्रसंगी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्र शिवसेना भाजप व घटक पक्षाचे उमेदवार माननीय सौ अर्चनाताई पाटील यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने पाठीशी आहोत असे धनगर समाज बांधवांनी सांगितले. यावेळी वैरागचे नेते संतोष निंबाळकर, माजी नगराध्यक्ष रमेश पाटील, निरंजन भूमकर, सुधीर बारबोले, कुंडलिक गायकवाड, नवनाथ खरात, प्रमोद वाघमारे, शीतल पाटील तसेच बार्शी शहर तालुक्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
त्याचबरोबर मी अजितदादांचं तुम्हाला एक उदाहरण देतो. ज्यावेळेस पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष धनगर समाजाला करायचा होता त्यावेळेस शरद पवार साहेबांनी विरोध केला, पण अजितदादांनी नाही म्हणजे काही झालं तरी देवकरणे आपल्याला अध्यक्ष करणारच. तुम्हाला दुसरं एक सांगतो की भरणे मामाचा विरोध होता तरी पण अजित पवार साहेबांनी तिकीट दिलं आणि भरणे मामाला निवडून आणलं. म्हणजे एका बाजूला एवढी मोठी घडी आहे आणि एका बाजूला भरभरून देणारा आपल्याला हे भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचं सरकार आहे, केंद्रातलं सरकार आहे. म्हणून माझी आपल्या सर्व धनगर बांधवांना विनंती, येणारी निवडणूक अतिशय महत्वाची आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला आपला निर्णय मत आहे, म्हणून या ठिकाणाहून जाताना आपण पुन्हा म्हणायची आपल्याला प्रबोधन करायची गरज काय? आपल्या मनामध्ये संभ्रम राहू नये, आपल्या मनामध्ये कुठली शंका राहू नये, कारण ही आपल्याला चांगलं प्रबोधन करणं तुमच्या कानावरती पडणे काळाची गरज. बांधवांनो, ज्यावेळेस राजेभाऊ या तालुक्यामध्ये आले, तालुक्यामध्ये राजकारणाच्या परिपाठावरती आले, त्यावेळेपासून आपल्या धनगर समाजाला त्यांनी कधी त्यांनी कधी मागे टाकलं नाही, उलट आपला मान सन्मान करण्याचा प्रयत्न राजेभाऊ यांनी चालू केला. पांगरे आपल्या उपळाचे पांगरे पांगरे शिवाजी पांगरे यांना पंचायत समितीमध्ये निवडून आणलं. माझ्या मंडळीला जिल्हा परिषद सदस्य म्हणून दोन हजार दोनला निवडून आणलं.
आपला सुरेश कांबळे हा धनगर समाजाचा आहे, त्याला पंचायत समितीचं सभापती पद दिलं. त्याचबरोबर आवारे सर यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणलं. त्यानंतर पुन्हा मला पंचायत समितीला निवडून आणलं. आदरणीय दादा, आदरणीय राजाभाऊ यांनी सन्मानाने आपल्याला उपसभापती केलं आणि आपण एवढी चांगली कामं भाऊच्या मार्गदर्शनाने या तालुक्यामध्ये केली. जवळपास तीन हजार विहिरी आपण तालुक्यामध्ये दिल्या. त्यामध्ये आपले लोक अद्यापर्यंत या योजनेचा लाभ घेत नाही, परंतु महाराष्ट्र शासनानं अहिल्याबाई सिंचन विहीर असं नाव दिलं. आता प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितलं, विद्यापीठाला अहिल्याबाईंचं नाव दिलं. आपण जर गुगलवरती सर्च केलं तर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर आहे, अहिल्यानगर येत आहे. म्हणजे हे सगळं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला एवढं दिलंय, भाऊनी आपल्याला एवढं दिलंय. भाऊनी आपलं कधीही आव्हान केलेलं नाही, उलट आपल्याला मान सन्मानाची वागणूक दिलेली आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, भाऊची काही धनगर समाज बांधवांचे गावगावचे काही प्रश्न आहे, तर बऱ्यापैकी लिस्ट आम्ही आमच्या ऑफिसला दिलेली आहे, ऑनलाईन केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये तेवीस चोवीस गावांच्या काही समाज मंदिर, काही रस्त्याचा प्रश्न आहे, काही लोक आमची वाड्या वस्त्यावरती राहतात, त्या ठिकाणी पाण्यात रस्त्याची योजना आहे. त्याचबरोबर पंच्याण्णव पाच असेल, तीस चौपन्न असेल, तीस पन्नास चौपन्न असेल, पंचवीस पंधरा आहे. म्हणजे अशी अनेक योजना जिल्हा परिषदेचा जनसुविधा फंड आहे, आपलाही फंड आहे. या फंडाच्या माध्यमातून एक अर्धा किलोमीटर एक किलोमीटरचे रस्ते, कारण त्या ठिकाणी बऱ्याच दहा बारा गाव दहा बारा लोक घरांची वस्ती आहे, परंतु त्यांना पोहोचायला जाण्यासाठी फार मोठी अडचण येते आहे. तरी तेही प्रश्न आपण मिटवू. आणि आमच्या बऱ्याच गावचे या ठिकाणी डोराळे गाव आहे, या गावाला तर आपण तुमच्या माध्यमातून भरभरून दिलं. घरकुलाचे असतील, विहिरीचे प्रश्न असतील, जिल्हा परिषदच्या जे काही शिलाई मशीन असेल, धर्मापुती असेल, त्याचबरोबर एस टी बी पंपाचा असेल, पाच एच पी मोटर असेल, सात साडेसात एच पीची मोटर असेल, अशा अनेक योजना आपण सगळ्या तळागाळातील सर्वसामान्य माणसाला पंचायत समिती आपल्या ताब्यात असल्यामुळे आम्ही सातत्यानं तुमची मान कुठेही खाली होऊ नये त्यामुळे आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आमची प्रमुख एक आपल्याकडे मागणी अशी आहे, बार्शी शहरामध्ये एक दहा पंधरा गुंठ्याचा जो आरक्षित भूखंड आहे त्या भूखंडावरती एक पन्नास लाख रुपयाचा सभामंडप एक चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी तयार व्हावा. त्या दृष्टीने एकतीस मेला आम्हा सर्व धनगर बांधवांना बार्शी शहरामध्ये येऊन आमचे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची एकतीस मेला जयंती साजरी करता येईल. त्यामुळे तोही प्रश्न आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मिटवावा अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर दुसरी एक आमची मागणी आहे की त्या खाली पन्नास लाखाचा सभामंडप व्हावा आणि वरती एक दोनशे विद्यार्थी त्या ठिकाणी राहावे, आमचे खेड्यातून जाणारे विद्यार्थी आहेत, त्याच्यासाठी ज्या पद्धतीनं धाराशिवमध्ये अहिल्याबाई होळकर चौका तिथं सुशोभीकरण करण्यासाठी जसा पन्नास लाख रुपयाचा फंड महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिला, त्या पद्धतीने आपण विधानसभेमध्ये किंवा फडणवीस साहेबांना एक आमची कळकळीची विनंती आहे, एक कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करावा आणि त्या ठिकाणी आमच्या खेड्यातून जाणारे धनगर समाजाची जी काही मुलं आहेत ते बार्शी शहरामध्ये राहण्यासाठी प्रत्येक रूममध्ये चार विद्यार्थी अशा पद्धतीने एक दोनशे विद्यार्थी राहतील अशा पद्धतीने एक हॉस्टेल आपण तयार करून द्यावं अशी एक माझी आपल्याकडे मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी अशी मागणी आहे की वैराग वैराग शहराचा वैराग नगर पंचायत झालेली आहे, त्या वैराग नगर पंचायतीमध्ये सुद्धा आमच्या इथं वैराग वैराग शहरामध्ये आणि वैराग परिसरामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्या समाजासाठी तीस पंचवीस तीस लाखाचं एक समाज मंदिर व्हावं आणि त्या ठिकाणी अहिल्याबाईची प्रतिमा स्थापन व्हावी आणि ही जी चौका चौकामध्ये जयंती साजरी होते ती असे सभागृहात झाली तर आम्हाला अत्यंत आनंद होईल. तशा एक प्रकारचं आपण या ज्या आरक्षित भूखंड आहे त्या भूखंडापैकी एक भूखंड देऊ, त्या ठिकाणी अहिल्याबाईचं स्मारक व्हावं आणि त्या ठिकाणी एक सुशोभीकरणाची बाग एक चांगल्या पद्धतीची व्हावी. ही विरंगुळा म्हणून का होईना पण त्या ठिकाणी लोक जातील, धनगर समाजाची माणसं त्या ठिकाणी जातील आणि अहिल्याबाईच्या चरणी नतमस्तक होतील. अशा पद्धतीची आमची तुमच्याकडे मागणी आहे. गावागावामध्ये आम्हाला थोड्याशा एक त्या आंदोलनामुळे अडचणी यायला लागल्या, त्याही आपण थोडं प्रामुख्यानं आमच्या गोरगरीब धनगर समाज आहे, हा कधी कुणाच्या विरोधात जात नाही किंवा कुणाला आडवं केलं नाही, परंतु गावागावात थोडीशी अडचण निर्माण व्हायला लागलेली आहे. त्याकडेही आपण सातत्यानं लक्ष द्यावं आणि आपल्या मराठा बांधवांना सांगावं की हा तुमचा धाकटा भाऊ आहे, त्यांना सांभाळून घ्या. अशा पद्धतीची आपण एक कल्पना त्यांना द्यावी. आणि आमच्या जी काही धनगर समाज बांधव आहे त्यांना जाण्या येण्यासाठी काही शेतामध्ये रस्त्याची अडचणी आहेत, त्याही आपण सातत्याने सोडवण्याचा प्रयत्न करावा. आणि दुसरी महत्वाची की आम्ही जे अहिल्याबाई घरकुल योजनेचा प्रस्ताव दिलेले होते, परंतु धाराशिव जिल्ह्याला निधी आला, नगर जिल्ह्याला निधी आला, बीड जिल्ह्याला निधी आला, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूरमध्ये थोड्या प्रमाणात लोकांना निधी आलेला आहे. तोही घरकुलाचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. परंतु आता महाराष्ट्र शासनानं नव्याने त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि मोदी आवास योजनेमध्ये त्याचा समावेश केलेला आहे. पण माझी धनगर बांधवांना विनंती आहे, ज्यांचं प्रपत्र ड मोदी आवास योजनेमध्ये, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये नाव नाही, त्यांनी मोदी आवास योजनेमध्ये आपले प्रस्ताव द्यावे. त्याच्यासाठी कुठलीही अडचण नाही, क्षेत्राची अडचण नाही. क्षेत्र पूर्वी काय होतं, अहिल्याबाई होळकर योजनेमध्ये अल्पमजुराची अडचण होती, परंतु आता महाराष्ट्र शासनानं ग्रामविकास मंत्रालयानं तो बदल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोदी आवास या योजनेमध्ये आपला समावेश केलेला आहे. अशा एका आपल्याकडे मागणी त्याचप्रमाणे ही आपल्याकडे लिस्ट आहे, ही पण लिस्ट मी आपल्याकडे देतो. आणि आमच्या गावगावचे विठ्ठल गुरुदेव मंदिराचे काही प्रश्न, विठ्ठल गुरुदेव मंदिरासमोर सभामंडप बांधणे अशा पद्धतीचे पन्नास गावचे प्रस्ताव आमच्याकडे प्राप्त झाले. त्यापैकी मी फक्त गावांची नावं वाचून दाखवतो. दोराळे, मालवंडी, तुरपिंपरी, बाविया, हिरले, पानगाव, कोरेगाव, गोरेगाव, बोरगाव, गोडसेवाडी, उकळेदुमाला, मळेगाव, बार्शी, जवळगाव, चिंचकोपन, धामणगाव, दुधाळा, देवगाव, उपळाई, कोंगे, यावली, गडशिंगे, शेळगाव, गाणेगाव, शेळगाव, शेळगाव मा, जामगाव मा, गोडगाव. आणखी काही गावांचे प्रस्ताव राहिले असतील तर कृपया करून माझ्याकडे द्या. आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये गेला तरी आपण एक ग्रामपंचायतच्या लेटरवरती पत्र दिलं तरी ते आपले प्रस्ताव वेगवेगळ्या निधीतून आमदार साहेब सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला विधानसभेच्या अगोदर प्रत्येक गावाला किमान दहा पंधरा लाख रुपयाचा निधी आपल्या धनगर बांधवांच्या सभामंडपासाठी आमदार साहेब आपल्याला उपलब्ध करून देणार आहे. तेव्हा माझी आपल्या सर्व धनगर बांधवांना विनंती आहे, मी आता तुम्हाला एवढं सविस्तर विश्लेषण केलं की भारतीय जनता पार्टीने आपल्याला काय काय दिलं, परंतु आपला विषय राहिलाय तो एस टी आरक्षणाचा. एस टी आरक्षणाचा विषय हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झाला. मुंबई उच्च न्यायालयाने याचिका फेटाळली. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालय दिल्ली या ठिकाणी आपली याचिका दाखल झाली, ती याचिका फेटाळली. परंतु माझी आमदार साहेबांना विनंती आहे, आपण फडणवीस साहेबांच्या कानावर घालावं, फडणवीस साहेबांच्या बरोबर चर्चा करावी. त्याचबरोबर या लोकसभेला या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील हे निवडून जाणारच आहे, त्यांनाही आपण या मेळाव्याच्या निमित्तानं आवाहन करू की आम्हाला केंद्राच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला धनगर आणि धनगर अशा पद्धतीची जी शब्द भ्रम झालेला आहे, शब्द भ्रम झालेला आहे तो दुरुस्त करावा आणि धनगर समाजाला एस टीची एस टीची सवलत द्यावी. त्याचबरोबर दुसरं एक सांगतो की महाराष्ट्र सरकारनं आदिवासींना ज्या बावीस योजना लागू केल्या आहेत त्या योजना महाराष्ट्र सरकारनं दहा हजार कोटीचं बजेट आपल्यासाठी दिलेलं आहे आणि ज्या आदिवासींना सवलती आहे त्या धनगर समाजाला सवलती देण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे. म्हणून त्यामुळं पुढच्या भविष्यकाळामध्ये येणाऱ्या जूनमध्ये जे सविस्तर बजेट होईल त्यामध्ये दहा हजार कोटीचं बजेट आपल्यासाठी स्वतंत्र महाराष्ट्र शासनानं दिलेलं आहे. त्यामध्ये आदिवासीच्या ज्या सवलती आहेत त्या शंभर टक्के अनुदानावरती आहेत, त्या सर्व योजना आपल्याला मिळणार आहे. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या सात तारखेला एवढं भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडीचं जे उमेदवार ते अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर आपण इथून गेल्यानंतर आपल्या सर्व बांधवांना, पाहुण्या रावळ्यांना, सगळ्यांना सांगा की येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या चिन्हापुरतं बटन दाबून आपण प्रचंड असं मताधिक्य अर्चनाताई पाटील यांना द्यायचं आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, आमदार साहेब बोलणार आहे, पण आमदार साहेब बोलल्यानंतर आपण आपला आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये धनगर समाजाच्या वतीनं अर्चनाताई पाटील यांना पाठिंबा जाहीर करायला अडचण आहे का? अर्चनाताई पाटील यांना पाठिंबा जाहीर करायला अडचण आहे का?
हात वर करायला लावा, हात वर करायला लावा,
बोला की
हात हात वर करायला लावा.
हात वर करा, सर्वांनी हात वर करून सांगा, एक एक. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भारत.
बोल.
यानंतर.